हाय फ्रेंड, माझं नाव तनुजा आहे. माझं वय 22 वर्षे आहे. मी एका छोट्या शहरामध्ये राहत होती. माझा नवरा एका कंपनीमध्ये कामाला जात होता. त्याला 12 घंटे ड्युटी असायची. माझ्या नवऱ्याचे शिक्षण कमीच होते, यामुळे तो कंपनीमध्ये काम करत होता. गावाकडे आम्हाला थोडी शेती होती, पण माझ्या नवऱ्याला शेती काही जमत नव्हती. शिवाय सासूचं आणि माझंही पटत नव्हतं. यामुळे आम्ही शहरात येऊन राहत होतो. आम्हाला राहण्यासाठी 2 रूम आम्ही भाड्याने घेतल्या होत्या. मी एका खेडेगावातील होते, पण दिसायला खूपच सुंदर होते. माझा नवरा कामाला गेला की रूम मालकाचा वयात आलेला पोरगा माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत असे. लग्न झाल्यावर माझा नवरा मला सुरुवातीला खूप खुश ठेवत असे, पण ज्यावेळी तो कंपनीत कामाला जाऊ लागला होता तेव्हापासून तो खूप थकून यायचा आणि लगेच झोपी जायचा. मला वाटायचं दिवसभर नाही तर नवरा संध्याकाळी घरी येतो, त्यामुळे त्यांनी माझ्यासोबत खूप एन्जॉय करावा, पण तसं काही घडतच नव्हतं. तो खूप दमल्यामुळे लगेच झोपी जायचा आणि पुन्हा सकाळीच उठायचा. मला ज्या गोष्टीचं सुख हवं होतं ते तो काही देत नव्हता. यामुळे मी त्याच्यावर खूप चिडायचे आणि रागवायचेही. मी कशासाठी त्याच्यावर रागवत आहे हे आमच्या घरमालकाचा मुलगा सतत ऐकत असे. त्याला वाटलं या बाईला ते समाधान मिळत नाही म्हणून यांच्यात भांडणं होतात. त्याला वाटलं एवढी सुंदर बायको असताना नवरा मात्र तसाच झोपी जातोय. यामुळे त्याला वाटलं हिने आपल्यासोबत ते सुख घ्यावं म्हणून तो दिवसभर घरीच थांबायचा आणि सारखं माझ्याकडेच लक्ष द्यायचा. मी बोलण्याची तो फक्त एक संधी शोधत होता. आणि एके दिवशी मी त्याला गॅस जोडण्यासाठी बोलावले होते, तेव्हा तो खूप खुश झाला होता. त्याचं नाव अमोल होतं. कॉलेजमध्ये त्याला मुलींचा खूप नाद होता. तो फक्त मुली पाहण्यासाठीच कधीमधी कॉलेजला जात असे. आता तो मुली सोडून माझ्याच मागे लागला होता. मलाही माझा नवरा ते सुख देत नव्हता, त्यामुळे मी त्या तरुण अमोलकडून ते सुख घेणार होते. कारण दुपारी त्यांच्या घरीही कोणी नसायचं आणि तो मुद्दाम माझ्यासाठीच घरी थांबत असे. घरातील गॅस जोडल्यावर तो मला म्हणाला, वहिनी तुम्ही एक नंबर दिसतात, पण तुमचा नवरा तुमचा लाभ घेताना काही दिसत नाही. आमचे रोजचे भांडण ऐकून तो मला असं बोलला होता. मी म्हणाले, हो ना, कामामुळे ते खूप दमून येतात आणि लगेच झोपी जातात. तो लगेच न लाजता मला म्हणाला, मला एखादी संधी देऊन पहा, मी तुम्हाला खूप समाधानी करतो. असं म्हणून तो काही केल्या आमच्या घरातून जायला तयार नव्हता. माझ्याही लक्षात आलं होतं की तो आज नक्की काहीतरीच मजा करून जाणार. थोड्या वेळात तो आमच्या बिछाण्यावर येऊन झोपला होता. तो अजिबात घाबरत नव्हता, कारण त्या कामासाठी तो खूपच आतुरलेला होता. माझ्याकडे पाहून तो त्याच्या डोळ्यांच्या इशाऱ्याने मला त्याच्याजवळ बोलावत होता. मलाही तेच हवं होतं. यामुळे मी थोडी लाजले आणि त्याच्याजवळ येऊन बसले. त्याने माझा उपभोग घ्यायला सुरुवात केली होती. त्या कामासाठी तो नवीनच होता आणि मलाही ते सुख खूप दिवसापासून मिळतच नव्हतं.
आमच्या बेडवर त्याने मला तासभर चांगलंच मोकळं करून सोडलं होतं. नंतर दुसऱ्या वेळेस तो फक्त आतमध्ये ठेवू लागला तेव्हा मी त्याला म्हणाले, नुसतं आत नको ठेवू, थोडं मागं पुढे घे, म्हणजे मलाही बरं वाटेल रे. माझ्या या बोलण्यावर त्याने आणखी माझा उपभोग घ्यायला सुरुवात केली होती. त्यानंतर दुपारपर्यंत त्याने माझी चांगलीच जिरवली होती आणि तोही समाधानी झाला होता. तेव्हापासून रोज दुपारी तो घरी यायचा आणि चांगलाच उपभोग घेऊन जायचा. त्याच्यामुळे आमच्या घरातील होणारी चिडचिड कमी झाली होती आणि यामुळे माझा नवरा म्हणायचा, तुला कोणता देव पावला आहे, माझ्यावर तू अजिबात रागावत नाहीस. त्याच्या या बोलण्यावर मला वाटलं, माझ्या नवऱ्याला अमोलला संशय तर आला नाही ना? पण तसं काही नव्हतं आणि ते त्याच्या बोलण्यावर मला वाटत होतं. एके दिवशी तो अचानक दुपारी घरी आला होता. पण बरं झालं अमोल आज नेमकंच कॉलेजला गेला होता, यामुळे तो आमच्या घरात नव्हता. नाहीतर माझ्या नवऱ्याने आज आम्हाला पकडलंच असतं. तेव्हापासून मी दुपारचं कमी केलं होतं, पण तो काही ऐकायला तयार नव्हता, कारण त्याला माझी चांगली चटक लागली होती आणि तो ती पूर्ण करूनच जात असे. मलाही नंतर त्याची सवय झाल्यामुळे मनातील भीती दूर झाली होती आणि त्याचा उपभोग मीही तितकाच घेत होते.